Hello guys, good morning, welcome back to our new vlog. तर खूप दिवसांनी मोबाईल हातात घेतला आहे लॉक करण्यासाठी, तर त्यामुळे 2-3 वेळा शूट झालं, पण तरीही आठवत नव्हतं काहीच, काय बोलायचं आहे असं. तर आपले तीन आठवडे झाले, त्या 3 आठवड्यांपासून लॉक काही आला नाही आहे. तर आता सकाळचे वाजले 6 आणि एवढ्या सकाळी 6 वाजता उठून मी रेडी झाली आहे. तर तुम्हाला समजलं असेल आम्ही कुठेतरी बाहेर चाललो आहे. तर आम्ही ज्या ठिकाणी चाललो आहे ते आपल्या सगळ्यांचं देवस्थान आहे. तर बघूया पुढे. ओवी हाय कर.
व्हाईट शूज
बघा झोपेतनं उठून डायरेक्ट एकदम फ्रेश आहे.
जरा काय करते?
हाय ओवी.
ओवी हाय. ओवी झोपेत आहे.
ओवी झोपेतनं डायरेक्ट उठली.
तुम्ही बाहेर चला, गेट फक्त ओपन आहे का मला एकदा फोन करा बघ.
तर आता आम्ही राहुल दादांच्या घराजवळ पोचलो आहे. तेही आमच्याबरोबर येत आहेत. तर बघूया ते खाली आलेत का नाही. तर आता जस्ट राहुल दादांच्याकडे पोचलो आहे, ते पण आमच्याबरोबर येणार आहेत. तर त्यांचीच वाट बघतोय. कधीचे म्हणे आम्ही आलोय खाली, पण अजूनही ते खाली आले नाही आहेत. काय करते हो तू?
गाय बशी जुन्न.
बघा हे.
काय
नाचून दाखव बेटा. हो का? हा,
हे ओवी का?
किती मोठी होऊन गेली ना पटकन.
तर आम्ही सकाळी 6:30ला निघालो होतो घरून. कंप्लीट आता आम्हाला गाडीत बसून 2.5 तास झाले. 2.5 तासापासून कंटिन्यू प्रवास चालू आहे. आणि त्यात मध्ये मध्ये ओवीही आम्हाला खूप त्रास देते, कारण गाडीत तिला एकाच जागेवर बसावं लागतं आणि ते तिला खूप इरिटेट होतं, त्यामुळे ती कंटिन्यू रडत असते. तरी आम्ही मध्ये एकदा ब्रेकफास्टसाठी ब्रेक घेतला होता. तर तुम्हाला आता लवकरच समजणार आहे आम्ही कुठे पोहोचलो आहे.
तर आता आपण आपल्या डेस्टिनेशनला पोचणार आहे. ते डेस्टिनेशन म्हणजे शनिदेवाचं शनी शिंगणापूर. तर नाशिकपासून 144 किलोमीटर अंतरावर असलेलं. आम्हाला कंप्लीट 3 तास लागले इथवर यायला. आम्ही सकाळी 6:30ला निघालो होतो, तर आम्ही आता कम्प्लिटली 10:30ला पोचणार आहोत. तरी अजून 5 ते 10 मिनटं लागतील आम्हाला तिथे पोचायला. तर चला बघूया. तर आपण पोचतोय शनी शिंगणापूर आणि या ठिकाणी आपल्याला 20 रुपयाची पावती काढण्यात येते. त्यात आपल्याला पार्किंगही मिळते आणि ते आता आपल्याला इन्फॉर्मेशन सांगताय.
इथं आहे ना राईटला पार्किंगचा बोर्ड आहे का, मंदिराची पार्किंग तुम्ही 20 रुपये दिले ना, पार्किंगचे पैसे लागत नाही, फ्री दर्शन होईल, तिकडून जायला रस्ता आहे. जय श्रीराम.
चालेल चालेल.
इंडिकेटर चालू करा. ओके.
इधर उसका इधर पार्किंग आहे.
फायनली आम्ही आता शनी शिंगणापूर पोचलो आहे. पाहू शकतात तुम्ही.
इथून इंडिकेटर चालू करा.
मंदिरात जाण्याआधी या ठिकाणी हातपाय स्वच्छ धुवावे लागतात.
असं महाद्वार आहे. महाद्वारच्या पुढे गेल्यानंतर त्रिशूळ आहे. त्रिशूळवर आहे काळं वस्त्र आणि रुईची माळा व्हायची. खाली नारळ आहे, नारळ फोडायचा नाही, खायचा नाही, नारळ डोक्याला लावायचा, इथं दान करून द्यायचा. फुलं मूर्तीवर टाकायची, अगरबत्ती होममध्ये टाकायची. एवढ्या 6 वस्तू असतात देवाच्या चरणाला लावायच्या आणि आपल्या घरी घेऊन जायच्या असतात. घरी नेल्यानंतर ही बावली घराला, गाडीला, दुकानाला उलटी लावायची असते. हा धागा हातात गळ्यात घालायचा, नंतर पाण्यात सोडून द्यायचा. या अष्टधातू कॉईन आणि शनिमूर्ती घरच्या पूजा मंदिरमध्ये ठेवायची. याला फक्त त्याला टीका लावायचा. हे शनियंत्र असतं, हे पाकिटामध्ये ठेवायचं हमेशा. हा घोड्याचा नाल असतो आपला घराचा मेन चौकट, तुम्ही एंट्री करता त्याला यू शेपमध्ये मारायचा. आणि नवग्रह यंत्र असते तिजोरीमध्ये ठेवायचं, काही धंदा असेल तर गाल्यामध्ये ठेवायचं असतं. आणि बावली उलटी लावायची असते. तुमची जर कोणाची मीन, कुंभ, मकर, वृश्चिक आणि कर्क राशी असेल ते सगळं दान करायचं, फक्त एवढ्या वस्तू घेऊन यायच्या. या राशीला 7.5. शनिदेवाचा पूर्ण अभिषेक असतो, first time, second time, third टाइमचा. असं पूर्ण घेतलं 351चं असतं, कॉईन नाही घेतला 251चं असतं. First time, second time, third time पूर्ण पूजा करा. तुमची फॅमिली संगती आणली ना, first time, second time, third time. कोणती फॅमिली तुमची पूर्ण देऊ ना, किती 351चं पूर्ण असतं साहेब. तुम्ही तिच्या नावाने 3 लोहे घ्या. शनिदेवाला तिच्या नावाने लोहे उतरायचे. शनिदेवाला सोनं चांदी चढत नाही, लोह दान होते, लोहे घ्या.
अशा प्रकारे ही सर्व पूजा आम्हाला देण्यात आली आहे.
आई वडिलांचं नाव घ्यायचं तिथे गेल्यानंतर तेल तिथे टाकायचं.
ती आहे 560 रुपयाची. तर पाहू शकता तुम्ही.
वीस दिले त्यांचे.
तर या ठिकाणी आपल्याला दिसतंय की सगळी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. या ठिकाणी खाजगी पार्किंग आहे. तर सगळी ही पार्किंगची व्यवस्था आहे. तर आता आम्ही निघालो आहे मंदिराकडे जाण्यासाठी. मंदिर जवळच आहे, जास्त काही लांब. हा आहे मंदिराकडे जाण्याचा रस्ता. तुम्ही बघू शकता, तिथे लिहिलं आहे मंदिराकडे, वे टू टेम्पल.
हा, आपल्याला नाही जायचं. तर तुम्ही पाहू शकतात मंदिराचा परिसर किती सुंदर आहे, खूप छान बनवण्यात आलं आहे. आता आम्ही हळूहळू मंदिराकडे जात आहोत. ओवी तर पप्पांबरोबर मस्त चालते. या ठिकाणी देणगी कक्ष आहे, म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला मंदिरासाठी काही देणगी द्यायची असेल ते देऊ शकतो. हे जे मंदिर आहे ते महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डीजवळ वसलेलं एक प्रमुख क्षेत्र म्हणून शनि शिंगणापूर हे संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. येथे शनिदेवाची स्वयंभू पाषाण रूपात विराजमान आहेत, जे की तुम्हाला आता पुढे दिसणार आहे. या ठिकाणी मंदिराच्या येथे त्रिशूळ आहे. त्या ठिकाणी आपल्याला पूजेबरोबर मिळालेले पत्त्यांची माळ व काळे वस्त्र अर्पण करायचे आहे, ते आम्ही अर्पण करत आहोत. तर तुम्ही मंदिराजवळ आलेले भाविकांची गर्दी पाहू शकतात. या ठिकाणी आपण शनिदेवासाठी पूजेमध्ये घेतलेलं तेल अर्पण करायचं असतं, तर ते आता स्वप्नीलराव अर्पण करणार आहेत. जर तुम्हाला डायरेक्ट मूर्तीवर अर्पण करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला 500 रुपयाची पावती घ्यावी लागते आणि त्यानंतर आपण डायरेक्ट शनिदेवावर तेल अर्पण करू शकतो. बट हेही तेल आपण शनिदेवापर्यंतच पोचतं. तर तुम्ही पाहू शकतात, ही आहे शनिदेवाची मूर्ती. अगदी ओपन अशा परिसरात ती आहे, त्यात कुठल्याही प्रकारचं मंदिर वगैरे बांधण्यात आलेलं नाही. येथे ही शनिदेवाची मूर्ती 5 फूट 9 इंच आहे. खूप भाविक आलेले असतात. या ठिकाणी वर्षातील प्रत्येक महिन्याचे चारही शनिवारी यात्रा भरते आणि शनिदेवाला खुश ठेवण्यासाठी इथे नेहमी तेल वाहिले जाते. शनी अमावस्या व गुढीपाडवा या दिवशी येथे मोठी यात्रा असते. शनी जयंतीस येथे मोठा उत्सव असतो. तसेच शनी शिंगणापूर गावात शनिदेवाचं अद्भुत चमत्कार आहे. या गावाबद्दल असे म्हटले जाते की येथे राहणारे लोक घराला कधीही कुलूप लावत नाहीत आणि आजपर्यंत इथे इतिहास आहे, कोणीही चोरी केलेली नाही.
या ठिकाणी आता आम्ही मंदिराचं दर्शन घेऊन परतीला निघालो आहोत. तर बघू शकतात किती छान असा परिसर आहे. या ठिकाणी तुम्हाला देणगी कक्ष बघण्यात मिळतील, ज्या ठिकाणी आपण शनिदेवासाठी काही देणगी द्यायची असेल तर ते देऊ शकतो. ओवीचा आगाऊपणा चालू होता आणि ओवी फोटोसाठी पोज देत होती, हाय करत होती.
हाय.
तिला खूप आवडतं फोटो काढायला. त्यानंतर आम्ही आता निघालो आहेत.
एक्झिट.
तर तुम्हाला या ठिकाणी 20 रुपयाचं पॅकेट देऊन प्रसाद मिळतो. तर पाहू शकतात तुम्ही, हा प्रसाद आहे तो जो खोबऱ्यापासून बनवला गेला आहे.
ओय, प्रसाद दाखव, प्रसाद दाखव.
ओवी प्रसाद देऊन निघाली आता, खूप थकली ती.
हा.
तर तुम्ही पाहू शकतायत मंदिराचा परिसर किती छान बनवला आहे, खूप मस्त परिसर केला आहे. आणि फोटो काढण्यासाठी असे छान छान प्रतिमा तयार केल्या आहेत. या ठिकाणी फॅमिली आलेले सगळे भाविक छान असे फोटो काढताय आणि ओवी एन्जॉय करते. या ठिकाणी खूप मन प्रसन्न करेल असं वातावरण आहे, त्यामुळे खूप टाइम असं वाटत होतं की बसूनच राहावं. तर आता आम्ही शनिदेवाचं दर्शन घेऊन पुढे शिर्डीसाठी निघालो आहोत.
डायरेक्ट त्याच्या अंगालाच येते.
परतीच्या प्रवासासाठी निघालो आणि आम्हाला जसं उसाचा रसाच्या गाडी दिसू लागले तसंच आम्ही उसाचा रस पिण्यासाठी गाडी थांबवली आणि तुम्ही बघू शकतात हे बाकी सगळेजण झोका घेत आहेत. त्यांना खूप ओवीला तर एवढा आनंद झाला झोका बघून. तिला आधीच झोका बघितल्यावर खूप खेळावंसं वाटतं आणि ती मग लगेच बसले झोक्यावर जाऊन आणि खेळते. तीही दिवसभरापासून खूप थकली, आज सकाळपासून प्रवास चालू आहे. आम्ही शिर्डीला जाण्यासाठी निघालो आहोत. तर ओवी बघू शकतात गाडीत किती मस्ती करते, डोळे लावून चिप्स खाते. तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आजचा आहे नेक्स्ट डे, because काल शनी शिंगणापूरहून आम्ही शिर्डी आलो तेव्हा मोबाईललाही थोडीच कमी चार्जिंग होती, त्यामुळे मी थोड्याशाच क्लिप शूट केल्या आणि त्यानंतर मंदिराच्याही परिसरात मोबाईल अलाउड नसतो आणि त्यानंतर माझाही मोबाईलची चार्जिंग डेड झाली, त्यामुळे मी काही शूट केलं नाही आणि डायरेक्ट म्हटलं चला आज आपण व्लॉग एंड करू. तर कसा वाटला तुम्हाला शनी शिंगणापूरचा व्लॉग आणि कसं झालं तुमचं दर्शनही आमच्याबरोबर, तर नक्कीच मला सांगा आणि व्लॉग कसा वाटला ते कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thanks.